बस आणि कंटेनर ट्रकची समोरासमोर धडक. भीषण अपघातात बसमधील दोन प्रवासी जागीच ठार, वीस जखमी. छत्रपती संभाजीनगरहून माहूरकडे जाणाऱ्या बसचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. जालनाजवळील वखारी फाटा येथे हा अपघात झाला आहे. जालनाच्या पुढे माहूरकडे जाणारी बस आणि विरुद्ध दिशेने येणाऱ्या कंटेनरची समोरासमोर धडक होऊन हा अपघात झाला आहे. यात बस वाहक गंभीर जखमी झाला असून बसमधील दोन प्रवासी जागीच ठार झाल्याची माहिती पुढे आली आहे. तर वीस प्रवासी जखमी झाले असून त्यांना जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जालना नाव्हा मार्गावर एस टी बस आणि टेम्पोची समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात दोन प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, तर वीस प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल केले. या अपघाताचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. जालना सिंदखेडराजा रोडवरील नाव्हा येथे मालेगाव माहूरगड बस आणि आयशरचा भीषण अपघात झाला. दुपारच्या सुमारास ही घटना घडली. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातामध्ये एस टी बसमधील दोन प्रवाशांचा मृत्यू झाला. या अपघातात जवळपास वीस प्रवासी जखमी झाले आहेत. या एस टी बसचा वाहक गंभीर जखमी झाला आहे. अपघातामध्ये एस टी बसच्या पुढील भागाचा चक्काचूर झाला आहे. अपघातग्रस्त एस टी बस जालनाहून बुलढाण्याच्या दिशेने जात होती, तर टेम्पो सिंदखेड राजावरून जालन्याच्या दिशेने जात होती. अपघाताची माहिती मिळताच जालना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तात्काळ नजीकच्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केले. जखमींमधील अनेकांची प्रकृती गंभीर आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Jalna.